शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोरगावे टेक्नॉलॉजी या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर स्वागत करतोय. तर आज आपण सोलापूर जिल्ह्यामधील सांगोला तालुक्यातील कटफळ या गावामध्ये आलेलो आहोत. तर दादा नमस्ते.
नमस्कार.
तुमचं एकदा नाव आमच्या ऐकणाऱ्या शेतकरी बंधूंना सांगा.
उदयराज दत्तात्रय खरात, गाव कटफळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके. तर आपण आता दादांच्या शिमलाच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर दादा मला सांगा की तुम्ही शिमला मिरची आता शेती किती वर्ष झालं शेती करतात तुम्ही?
3 वर्ष झाली करतोय. 3 वर्ष झाली
3 वर्ष झालं तुम्ही शिमलाची शेती करत आहात.
करतोय.
तर तुमचा बोरगावे टेक्नॉलॉजीशी संपर्क कधी आला?
ह्या वर्षी झाला.
ओके. म्हणजे दादा 3 वर्ष झालं शिमलाची शेती करत होते आणि या वर्षी त्यांनी बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शिमलाची शेती केली आहे. तर दादा मला सांगा, <clears throat> तुमची इथून आधीची जी शिमलाची प्रॅक्टिस करत होता तेव्हा येणाऱ्या अडीअडचणी असतील किंवा आता हा स्टँडिंग असणार तुमचा प्लॉट असेल, त्यामध्ये तुम्हाला इथपर्यंतच्या स्टेजला येण्यासाठी काय अडचणी आल्या इथनं आधी होत्या किंवा ह्यावेळी सुद्धा त्याच अडचणी आल्या किंवा काय झालं?
बरोबर. हां. यावेळेस अडचणी म्हणजे बोरगाव टेक्नॉलॉजीचा आपण ह्या वर्षीपासून वापर करायला लागलो.
ओके.
तेव्हापासून सहसा काय एवढं फारसं आम्हाला काय अडचणी आलं नाही, तर कारण की आमचं मार्गदर्शक किंवा जे राजमाता कृषी केंद्र कटफळमध्ये पांडुरंग खरात आहेत, त्यांच्या सल्ल्याने आम्ही बोरगाव टेक्नॉलॉजीचा वापर केला आणि त्यांनी योग्य वेळोवेळी योग्य मार्गदर्शन केलं.
हो, खरं साहेब आहेत. बरोबर. हां.
बाबा येऊन इथं व्हिजिट देणं किंवा हे असं बदल आहे किंवा असं करावं लागतंय आपल्याला, हे असलं योग्य त्या वातावरणानुसार योग्य ते औषध वापरणे, परिस्थिती सांगितलं, त्यानुसार आमचा आतापर्यंत खूप मोठा फायदा झालाय.
म्हणजे परिस्थिती बघून शेड्यूल सरांनी दिलं तुम्हाला. ओके. हां.
आतापर्यंत आपण 3 वर्ष केलं, त्यापेक्षा ह्या वर्षी जरा आपल्याला बेनिफिट बऱ्यापैकी मिळायला लागलाय. बोरगाव टेक्नॉलॉजीचा आपण ह्या वर्षीपासून आपण वापर करायला लागलोय, त्यानुसार बऱ्यापैकी आपल्याला उत्पादन मिळायला लागले.
शेड्यूल फॉलो केलं. हां. ओके.
आणि एक
खर्चाची बाजू कशी होती इथनं आधी 3 वर्ष जे तुम्ही ट्रीटमेंट घेत होता तिथं आणि ह्या वर्षीमध्ये?
ह्याच्या आधी खर्च व्हायचा, पण कसं व्हायचं, उत्पन्न कमी खर्च जास्त, त्यामुळे एवढं परवडेबल नव्हतं.
हां. हां.
यावेळेस खर्च पण लिमिटमध्ये आहे, कमी खर्चात जास्त उत्पन्न आहे ह्यावेळेस, प्रॉफिट मध्ये आहे.
हां. ओके. म्हणजे यावेळी आपण प्रॉफिटमध्ये चांगले आलो आहोत. ओके.
हा.
दादा मला सांगा, इथून आधी 3 वर्ष वातावरण कसं होतं आणि ह्यावेळीचं पावसाचं वगैरे वातावरण असेल किंवा स्ट्रेस जे आहे, थ्रिप्सचा ते नाटक आहे, ती परिस्थिती तुमच्या एरियामध्ये कशी होती आणि त्या परिस्थितीत तुमचा प्लॉट कसा स्टँड झाला?
आता बघायला गेलं तर सहज आता काय वातावरण चेंज राहते. जर
ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा किंवा इथून आधीपेक्षा?
ह्या वर्षी कसं, गेल्या वर्षी माझा प्लॉट जरा थ्रिप्स गेल्यातच जमा होता, नंतर कव्हर झाला.
हां. हं.
आणि ह्या वर्षी पहिल्यापासनं आपण जवळजवळ पहिल्यापासनं म्हणण्यापेक्षा जे आपण वापर करत आलोय तेव्हापासनं मार्गदर्शन खाली आल्यापासून आपल्याला थ्रिप्स नाही किंवा करपा नाही, बोरी नाही, असलं काही विषय नाही.
हं. हां. हं. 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 आणि आजूबाजूच्या एरियात वातावरणानुसार त्यांचे प्लॉट कसे आहेत?
<laughs> आता कसं आपल्याला काय त्यांचं घेणं देणं नाही, आपला प्लॉट व्यवस्थित आहे.
पण म्हणजे आपण तर चांगले आहोत.
हा, चांगले आहोत.
वातावरण कसं होतं ह्या परिस्थितीत आपण चांगलं आहोत का नाही?
आपल्या टेक्नॉलॉजीनुसार वातावरणानुसार आपलं प्लॉट स्टँडिंग एक नंबर आहे.
ओके. हेच विचारायचं होतं म्हणजे मला परिस्थिती वाईट असून सुद्धा आपण चांगला आहोत कमी खर्चामध्ये.
हा. आपण चांगला आहोत, कमी खर्चात चांगला आहे.
हेच विचारायचं होतं.
हा,
आतापर्यंत मला सांगा दादा, आपले आता तोडे किती झाले त्या प्लॉटचे?
आपलं 4 तोडा झाले तर आणि अजून 4 दिवसानं 5वा तोडा होईल.
ओके.
आणि आता सरासरी तुम्हाला सांगतो, पहिला तोडा एक आपला 4.5 टन निघाला, दुसरा 9 टन आसपास निघलाय, तिसरा 7 टन निघलाय
आणि उत्पन्न किती निघलं यामध्ये? ओके. ओके. 13.5 आणि 7 20, 20.5 टन उत्पन्न,
आणि आता चौथा तोडा 10 टन क्रॉस निघलाय. 10 टन धरून चाला, 10 टनावर एक 100-150 किलो निघलाय, पण 10 टन धरून
म्हणजे 30 टन, 30 टन प्लस आता या प्लॉटमधून आपलं उत्पन्न निघलेलं आहे.
झाले. आणि काडी आपली 27,000 आहे
ओके. 27,000 काडीतून शेतकरी बंधूंनो दादांचं 30 टन प्लस उत्पन्न या ठिकाणी निघलेलं आहे 4 तोड्यामध्ये.
4 तोड्यात.
आणि इथून पुढे आता किती तोडे निघतील अशी आशा आहे तुम्हाला?
आणि असं सेटिंग आहे, असं सेटिंग आहे, बऱ्यापैकी सेटिंग आहे. इथून पुढं मला वाटतंय पुढचा तोडा पण एक 10 टन क्रॉस करेल अजून 27,000 काढेल
ओके. म्हणजे पाचवा तोडा 10 टन प्लस आपण निघेल.
100%. आणि इथून पुढे एक 9-10 9-10 टनाचे रेंज धरून चालेल, काय अडचण येणार नाही.
ओके. आणि मला सांगा, आता हे आपले जे 4 तोडे झालेत, तर तुम्ही खर्चातून आपण बाहेर निघलोय, अजून खर्च जास्त झालाय, निघायचं राहिलंय की प्रॉफिटमध्ये आलोय?
हो, 100%. नाही नाही, खर्चातनं आपण एक तिसऱ्या तोड्यातच खर्चातनं बाहेर पडलो आपण.
ओके. म्हणजे चौथा तोड्यापासून आपण प्रॉफिटमध्ये आलो आहोत.
प्रॉफिट मध्ये आहे.
ओके. मला सांगा दादा, तुम्ही इथनं आधीची ट्रीटमेंट आणि ही आताची ट्रीटमेंट यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हो, एक नंबर, खूप समाधान आहे.
ओके. आणि ऐकणाऱ्या सर्व शेतकरी
आज समाधान म्हणजे पैसा हाच महत्वाचा आपल्याला समाधान आहे.
हां.
त्यामुळे पैसा प्रॉफिट मध्ये राहायला लागला या वर्षीपासून, त्यामुळे आपलं समाधान काय ओकेच आहे. पैसा म्हणजे समाधान आहे आता काय ते.
नक्कीच शेतकरी दादा, कसं आहे, किती जरी झालं आपलं पीक जरी चांगलं निघलं असलं आणि आपण लॉसमध्ये गेलो असलो तर कधी सुद्धा आपण मनानं समाधानी नसणार आहे.
<laughs>
दिसायला मस्त सगळं चांगलं असलं तरी सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही आहे.
बरोबर आहे.
तर यावर्षी दादा तिसऱ्या तोड्यापासूनच समाधानी झाले आहेत. तर इथून पुढे जो आहे हा आपला प्रॉफिट आहे.
प्रॉफिट आहे
त्यामुळे गेल्या 3 वर्षाचा सेटबॅक यावर्षी आपण प्लसमध्ये येऊ नक्कीच.
100%, 100%.
तर दादा, ऐकणाऱ्या शेतकरी बंधूंना बोरगावे टेक्नॉलॉजी तुम्हाला कशी वाटते किंवा त्यांना एक तुमचं मत सांगा, बोरगावे टेक्नॉलॉजी कशी वाटली ती?
शेतकरी बांधवांनो, बोरगावे टेक्नॉलॉजी म्हणजे एक नंबर. काय अडचण, कमी खर्चात जास्त उत्पन्न, कमी खर्चात जास्त उत्पादन 100% हमखास.
ओके. ओके.
तुम्ही वापर करू शकता आणि वापर केल्यानंतर तुम्ही म्हणचाल अला हा शेतकरी म्हणलेला 100% खरा आहे.
तर दादा, मला एक फक्त लास्टचा प्रश्न आहे, तुमचं वय थोडं फक्त ऐकणाऱ्या शेतकरी बंधूंना सांगा.
वय 23 चालू आहे मला आता.
ओके.
23 चालू आहे.
तर दादा 19व्या वर्षीपासून शेती करतायत आणि आज 23व्या वर्षी त्यांना आत्ता प्रॉफिटमध्ये ते आले आहेत. सांगण्याचं हे हेतू आहे की बाबा ट्रायल एरर, ट्रायल एरर करत का होईना त्यांनी सातत्य सोडलेलं नाही आहे. 3 वर्ष जरी लॉस मेकिंग झाले असेल तरी सुद्धा ते पेशन्स खूप महत्वाची गोष्ट आहे, ती दादांच्याकडून आपल्याला या कमी वयामध्ये शिकायला भेटले. तर नक्कीच तुम्ही सुद्धा थोडंफार 19-20 होत राहील, वातावरण राहील, परिस्थिती राहील, या सगळ्यातून आपण सुधारून राहून यातून पार पडायचं आहे.
आणि ह्या मिरचीच्या बेसवर आम्ही काय झालं, बऱ्यापैकी तिसऱ्या तोड्यापासून प्रॉफिट मध्ये आहे. तो आम्ही एक बंगल्याचं एक 3000 स्क्वेअर फूट बंगल्याचं नियोजन केलेलं आहे.
तर नक्कीच दादा,
बोरगावे टेक्नॉलॉजी मार्गदर्शन खाली आमचं ह्यावेळेस एक नंबर म्हणजे सोन्यावर पिवळं झालंय, त्यामुळे आम्ही ह्यावेळेस 3000 स्क्वेअर फुटाचं बांधकाम धरलेलं आहे.
बंगला पार पडणार आहे. तर नक्कीच दादा, त्यासाठी आमच्या भरपूर शुभेच्छा राहतील आणि तुमच्या कष्टाला सुद्धा आमचे सलाम राहील.
100%.
धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
धन्यवाद.